Shatbhisha Nakshatra. Shatbhisha नक्षत्रावर राहूचे राज्य असते, जे अपारंपरिक विचारसरणीचे प्रतीक आहे. हे लोक अनावश्यक सामाजिक नियमांचे पालन करत नाहीत आणि त्यांच्या कल्पना सामाजिक आणि राजकीय जगात गोंधळलेल्या नसतात. ते दिखाव्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि ते लहानपणापासूनच शैक्षणिकदृष्ट्या हुशार असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रातील चंद्र नक्षत्राच्या किंवा नक्षत्रांच्या मालिकेतील शतभिषा नक्षत्र हे 24वे नक्षत्र आहे. ते Kumbh राशीत 6.40 अंश ते 20 अंशापर्यंत असते. शतभिषा ही शैक्षणिकदृष्ट्या तेजस्वी नक्षत्र आहे, ज्यामध्ये जन्माला येतात. या नक्षत्राखालील लोकांना जीवनाच्या सुरुवातीच्या काळातच या गुणाची जाणीव होते आणि त्यांची कौशल्ये वाढवण्यासाठी शक्य तितक्या सर्वोत्तम संस्थांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी त्यांना निवडले जाते. ते इतरांपेक्षा कल्पना आणि संकल्पना खूप सहजपणे समजतात आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगले प्रदर्शन करतात. ते जगातील काही सर्वात तरुण CEOs आणि उद्योजक बनतात. ते तांत्रिक क्षेत्रात देखील आहेत. राहूचे राज्य आहे, जे तंत्रज्ञानाचे संकेत देते. या नक्षत्राखाली जन्मलेल्या शतभिषाला जवळजवळ नेहमीच लहानपणापासूनच आयुष्यात काय करायचे आहे हे माहीत असते आणि ते शक्य तितक्या उच्च क्षमतेपर्यंत पोहोचते. या नक्षत्राचे चारही चतुर्थांश किंवा पद Kumbh राशीच्या राशीत येतात. हे नक्षत्र औषध आणि उपचार क्षमतांनी जोडलेले आहे आणि शतशब्दाचा अर्थ 100 असल्याने ते परिस्थितीकडे पाहण्याचे आणि उपाय शोधण्याचे अनेक मार्ग किंवा दृष्टिकोन देखील दर्शवते. शतभिषाचे प्रमुख गुण पाहता शतभिषा नक्षत्र हे रिकाम्या वर्तुळाचे प्रतीक आहे, जे टाळणे किंवा रिकाम्या जागेचे प्रतीक आहे. या नक्षत्राच्या लोकांमध्ये विश्वाच्या रहस्यांचा शोध घेण्याची आणि अज्ञात रहस्य शोधण्यासाठी खोलवर जाण्याची जन्मजात क्षमता आणि रस असतो. ते स्वतःला सीमा किंवा बंधनांमध्ये मर्यादित ठेवण्यास देखील सूचित करते. ते गुप्त लोक आहेत आणि जीवनाच्या लपलेल्या पैलूंवर लक्ष केंद्रित करतात. हे नक्षत्र 100 वैद्य किंवा 100 उपचार करणारे असेही भाषांतरित करते, जे उपचार कलांशी मजबूत संबंध दर्शवते. शतभिषा नक्षत्रात लग्न असल्याने पुरुष आणि महिला दोघांसाठीही त्यांच्या शारीरिक गुणधर्म उंच आणि शरीराने सडपातळ असलेल्या व्यक्तीसारखे पाहिले जाऊ शकते. शिवाचा जन्म या नक्षत्रात झाल्याचे म्हटले जाते आणि भारतीय पौराणिक कथेनुसार ते अविश्वसनीयपणे उंच होते, मानवी पलीकडे विचार करण्याइतके उंच आणि त्यांच्या पत्नी पार्वतीच्या आईला घाबरवणारे पोशाख घातलेले होते. त्यांचे नाक तीक्ष्ण किंवा टोकदार असते, चेहऱ्यावरील वैशिष्ट्ये तीक्ष्ण असतात आणि ओठ भरलेले असतात. राहूच्या अधिपत्याखाली या नक्षत्रात अभियंते, तांत्रिक तज्ज्ञ जन्माला येतात. त्यांचे शिक्षण या क्षेत्रातील सर्वोत्तम संस्थांमधून होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात शतभिषाला 100 डॉक्टर म्हणूनही ओळखले जाते, जे यशस्वी सर्जन बनण्यास आणि वैद्यकीय क्षेत्रात विशेषज्ञ मिळवण्यास मदत करते. ते सामान्यतः असे करिअर निवडतात जे मोठ्या प्रमाणात उत्पन्न देतात आणि म्हणूनच ते कॉर्पोरेट कामाच्या शिडीच्या वरच्या स्थानावर असतात.
ते अंतर्मुखी आणि एकांतवासी दिसू शकतात आणि त्यांना सामान्यतः सामाजिकरण किंवा त्यांची बुद्धिमत्ता दाखवणे आवडत नाही, ज्यामुळे ते एकांतवासाचे जीवन जगू शकतात. जर जन्मकुंडलीत गुरुग्रह चांगल्या प्रतिष्ठेत असेल तर असे लोक आशावादी, परोपकारी आणि उद्यमशील असतात, तर शनीचा प्रभाव व्यावहारिक आणि गंभीर स्वरूप देतो. शतभिषा नक्षत्राचे कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता कौटुंबिक आणि वैवाहिक सुखाच्या बाबतीत शतभिषेला कठीण काळ येतो. या नक्षत्रातील पुरुषांचा जोडीदार तिच्या व्यावसायिक कामांमध्ये यशस्वी असू शकतो आणि त्यांच्यात अस्वस्थ स्पर्धा असू शकते. ज्यांच्या पत्नी नोकरी करणाऱ्या महिला नाहीत आणि त्यांना अद्याप घरकामात कुशल असतील त्यांच्यासाठी काही असंतोष असतो. महिलांसाठी त्यांच्या जोडीदाराशी सुसंगतता उत्तम असते, पण ती अल्पकालीन असते. त्या कदाचित वेगळे राहू शकतात, घटस्फोट घेऊ शकतात किंवा त्यांच्या वैवाहिक जीवनात लवकर त्यांच्या जोडीदाराला गमावू शकतात. आर्थिकदृष्ट्या हे लोक खूप स्वतंत्र आहेत, ज्यांना कोणाचेही देणे घेणे आवडत नाही. ते सहसा त्यांच्या उच्च पगाराच्या नोकऱ्यांमुळे श्रीमंत असतात, ज्यामध्ये ते जबाबदारीच्या उच्च पदांवर असतात. शैक्षणिकदृष्ट्या हुशार असल्यामुळे ते कोणत्याही क्षेत्रातील सर्वात तरुण यश मिळवणाऱ्यांपैकी एक आहेत. करिअर आणि व्यावसायिक आत्मीयता पाहता शतभिषांचे मन तीक्ष्ण असते आणि शिक्षण आणि शिक्षणाची त्यांची आवड खूप असते, जी बहुतेकदा सुरुवातीलाच लक्षात येते. व्यवसायाच्या बाबतीत ते त्यांच्या मनाच्या इच्छेनुसार काम करतात आणि त्यात उत्कृष्ट कामगिरी करतात. शतभिषेसाठी विशेषतः तंत्रज्ञानाशी संबंधित क्षेत्रात उद्योजकता हा एक सर्वोत्तम पर्याय म्हणून पाहिला जातो. काही मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या शतभिषाच्या आहेत आणि ते इतरांपेक्षा खूपच हुशारीने आणि सहजपणे कॉर्पोरेट शिडीवर चढण्यासाठी हुशारीने काम करतात. जबाबदारीचे पद भूषवणारे आणि शैक्षणिकदृष्ट्या उत्कृष्ट असलेले शल्यचिकित्सक आणि डॉक्टर या नक्षत्राचे असतात. ज्योतिषी, रेकी बरे करणारे देखील शतभिषा असू शकतात किंवा त्यांच्या तक्त्यामध्ये शतभिषाचे प्रमुख स्थान असू शकतात. शतभिषेसाठी महत्त्वाची वर्षे. शतभिषा नक्षत्राच्या व्यक्तींसाठी 34 वर्षानंतरचे वय महत्त्वाचे असते. तोपर्यंत त्यांना त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. शतभिषा नक्षत्र राशीचा विवाह हा 25 ते 30 वयोगटातील असतो. तसेच 24, 28, 35, 42, 51 ते 53, 62, 65, 67, 68, 75 आणि 81 हे वयोगट विशेष महत्त्वाचे आहेत. शतभिषा नक्षत्राचा शासक ग्रह हा राहू आहे. ग्रह देवता म्हणजे ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देणारा, म्हणून शतभिषा नक्षत्राचा ग्रह देवता किंवा शासक ग्रह राहू आहे, जो या नक्षत्रातील लोकांना तीक्ष्ण मन, स्वतंत्र स्वभाव आणि गोष्टींच्या तळाशी जाण्याची उत्सुकता देतो. ते अत्यंत कल्पनाशील आणि सर्जनशील असतात आणि थेट आणि संशोधन आधारित प्रकल्प, वन्यजीव, छायाचित्रण, औषध आणि औषधी निर्माण क्षेत्र वैमानिकी, अन्वेषण इत्यादींमध्ये चांगले काम करतात. त्यांना प्रवास आणि साहसाची तीव्र आवड असते. शतभिषा नक्षत्राचा ऊर्जा स्रोत म्हणजे आदिदेवता हा वरुण आहे. आदिदेवता स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देते आणि त्यांच्याद्वारे आपण ग्रहाच्या दिव्य ऊर्जा स्रोताशी संपर्क साधू शकतो. शतभिषा नक्षत्राचा आदिदेवता वरुण आहे. वैदिक शास्त्रानुसार भगवान वरुण यांना पावसाचे देव म्हणून ओळखले जाते आणि त्यांचे उपचार करणारे पाणी मानवतेवर ओतताना दाखवले आहे. ते त्यांच्या गूढ शक्ती आणि भ्रमासाठी देखील ओळखले जातात. ते सूर्याच्या रूपांपैकी एक होते. शतभिषा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये अजिंक्य शक्ती, मजबूत तत्वे आणि न्यायाची भावना असते. त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते आणि ते लेखनात कुशल असतात, ज्यामुळे ते चांगले लेखक आणि संपादक बनतात. शतभिषेसाठी लिंग तटस्थ आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात कोणत्याही नक्षत्राचा लिंग जुळवणीसाठी वापरला जातो, परंतु जर आपण याचे सखोल विश्लेषण केले तर आपल्याला एक मनोरंजक तथ्य कळते की लिंग भौतिक गोष्टींकडे आपला मानसिक कल दर्शवते आणि आपण आपल्या अस्तित्वासाठी जीवनातील आव्हानांना कसे हाताळतो. शतभिषा नक्षत्राचे लिंग हे तटस्थ आहे आणि या नक्षत्राचे लोक धाडसी, मेहनती आणि धाडसी आहेत. त्यांचा स्वभाव दानशूर आणि मानवतावादी आहे. शतभिषा नक्षत्राची नैसर्गिक प्रवृत्ती. शतभिषा ही अश्वयोनी राशीची आहे, जी तिची नैसर्गिक प्रवृत्ती आणि लैंगिक प्रवृत्ती आहे. ते लैंगिक संबंधात रस नसलेले दिसतात, परंतु प्रत्यक्षात खूप उत्साही असतात. सामान्य जीवनात ते अत्यंत स्वतंत्र असतात आणि त्यांचे डोके स्पष्ट असते आणि ते स्वतःचे काम करण्यावर विश्वास ठेवतात. शतभिषा राशीतील पुरुष देखील रागावलेले असतात जर ते उत्तेजित झाले तर. या नक्षत्रावर कोणत्याही प्रकारचा आजाराचा परिणाम होईल हे दोष दर्शवते. तर शतभिषा नक्षत्रात वाताचे वर्चस्व आहे. वात हा वायूशी संबंधित आहे, ज्यामुळे श्वासोच्छवास, हृदयाशी संबंधित समस्या, स्नायू दुखणे, पोटदुखी इत्यादी आजार होतात. या नक्षत्राच्या लोकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण कधीकधी त्यांचे आजार ओळखणे आणि योग्यरित्या निदान करणे कठीण असते, ज्यामुळे बरे होण्यास विलंब होतो. शतभिषा नक्षत्राची व्यापक वृत्ती. भारतीय तत्त्वज्ञानात 3 गुण आहेत, ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या 3 प्रक्रिया यशस्वी जीवन घडवणाऱ्या म्हणून ओळखल्या जातात. शतभिषा नक्षत्राचा गुण तामसिक आहे, जो या नक्षत्रातील लोकांना भीती, आत्मविश्वासाचा अभाव, अस्थिरता, नैराश्य आणि समस्याग्रस्त नातेसंबंध यासारखे नकारात्मक गुण देऊ शकतो. शतभिषा नक्षत्राचे व्यापक स्वरूप पाहता व्यक्तीचे 3 गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात, जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. शतभिषा हा राक्षसगणाचा भाग आहे. राक्षसगण हे अशा लोकांपासून बनले आहे ज्यांच्या अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असते. ते खूप लवकर ऊर्जा आत्मसात करतात आणि त्यांच्या आजूबाजूला काही नकारात्मकता आहे का ते समजतात. ते सामान्यतः मृदुभाषी असतात, गणाच्या नावासारखे नाही, परंतु जेव्हा गरज पडेल तेव्हा ते आवाज उठवतात. ते देवगणा इतके राजनैतिक नसतात, त्याऐवजी ते अधिक सरळ असतात. शतभिषा नक्षत्र हे इथर तत्वाद्वारे नियंत्रित केले जाते. इथर दैवी शांततेचे प्रतिनिधित्व करते, जिथे सर्व निर्मिती घडते. इथर तत्व नवीन कल्पना आणि सुरुवात करण्याची क्षमता देते. या नक्षत्राचे लोक महत्त्वाकांक्षी आणि सर्जनशील असतात. शतभिषा नक्षत्रात जन्मलेल्या बाळाचे नाव ठेवण्याचे पहिले अक्षर गो सा सी सु आहे. नावाचे पहिले अक्षर देखील एक कंपन निर्माण करते, जे वेदानुसार व्यक्तीशी जोडले असते. मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण करणाऱ्या अक्षराचे नाव निवडणे उचित आहे, जेणेकरून व्यक्तीला त्याच्या जन्मकुंडलीत वचन दिलेले प्रत्येक सुख आणि यश मिळते.